दिंद्रुड येथे मराठा आरक्षण संदर्भात मराठा बांधवांनी आमदार प्रकाश सोळंके यांचा ताफा अडवला. सदर ताफा आज मंगळवार दिनांक 30 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता अडवला. यावेळी आमदार प्रकाश सोळंके यांच्यासोबत मराठा बांधवांनी सविस्तर चर्चा केली. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे, सगळे सोयरे यांचा कायदा लागू करावा, यासाठी मराठा समाज बांधवांनी माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड येथे आमदार प्रकाश सोळंके यांचा ताफा अडवला व त्यांच्यासोबत चर्चा केली, तसेच रोष व्यक्त केला. यावेळी अनेकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
काय जे विचारायचे ते प्रश्न विचारा, काही अडचण नाही मला. तुम्ही माझेच आहेत आणि मी तुमचाच आहे, त्याच्यामुळं माझं म्हणणं ऐकून घ्या पहिल्यांदा. बा.
ऐका आता, शांत ऐका.
आता शांत आहे.
आणि मग बोला.
इथं मराठा आरक्षणाचा आपण जर इतिहास पाहिला तर 1990 साली स्वर्गीय अण्णासाहेब पाटील हे पहिले व्यक्ती होते ज्यांनी मराठा आरक्षणाची मागणी या महाराष्ट्रात केली 1990ला. आज कुठे आपण 1924मध्ये. या 34 वर्षात अनेक वेळेला मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून वेळोवेळी मराठा समाजाने आंदोलनं केलेली आहेत. रस्ता रोको केले, मोर्चे काढले, उपोषणं केली, मूक मोर्चे झाले, या सगळं. आणि आता आदरणीय जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली 8 महिन्यापासून फार मोठा संघर्ष समाजाने उभा केला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली समाज एकवटलेला आहे. त्यांचं अमरण उपोषण अंतरवाली सराटीला चालू असताना दुर्दैवाने लाठीचार्ज झाला. आता ते त्याची चौकशी चालू आहे, ते काय सत्य बाहेर येईल, कशामुळे झाला, कुणी केला, काही अनेक अफवा आहेत त्याच्या बाबतीत, कुणी घडवून आणला लाठीचार्ज, ते व्हायचे तेव्हा होईल. परंतु त्यामुळं आणखीन मराठा समाजाच्या भावना तीव्र झाल्या आणि संपूर्ण मराठा समाज एकवटला.